मित्रांनो नमस्कार. 19 जून आणि संध्याकाळचे 6 वाजत आहे. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. परंतु दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भाग म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळालेला आहे. परंतु आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान खास करून रात्री 11 ते 12च्या नंतर राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचे वातावरण जे आहे हे निवळत चाललेले आहे. म्हणजेच बहुतांश भागामधून पावसाचा जोर कमी होणार असल्याचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. परंतु अद्यापही रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत सविस्तर बघूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळालेलाच आहे. परंतु रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यावरतील जेवढाही बाष्पाचा पुरवठा या ठिकाणी निर्माण झालेला होता तोच आता उत्तरेकडे आणि उत्तर पूर्व दिशेने म्हणजेच बिहार, राजस्थान, छत्तीसगड या दरम्यानच्या परिसरामध्ये सरकलेला आहे. याचमुळे राज्यावरती पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात निवळताना बघायला मिळत आहे. जर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला म्हणजेच कुठे कुठे पावसाचा अंदाज राहू शकतो, यामध्ये नाशिक, पालघर, वळसद, मालेगाव हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. यामध्ये मनमाड, औवा, साक्री, धुळे, नंदुरबार, नवापूर, वायरा, वळसद, सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी आणि नाशिक या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळेल. तर जळगाव आणि धुळ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जसं की कन्नड आहे, सिल्लोड आहे, चिखली, बुलढाणा, खामगाव, जळगाव, पाचोरा, धुळे, शिरपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. सोबतच छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात असणार आहे. सर्वत्र पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हा पाऊस रिमझिम स्वरूपामध्ये बघायला मिळू शकतो. तर दक्षिणेकडे अहिल्यानगर आहे, जामखेड, बीड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज कुठेही बघायला मिळणार नाही.
त्यानंतर माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, बसव कल्याण, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, पंढरपूर हा जेवढा पण मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा हा अंदाज आहे. बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळत आहे, परंतु उत्तरेकडे म्हणजेच नांदेड वाघल्याच्या आसपासच्या भागामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज कुठेही बघायला मिळणार नाही. त्यानंतर हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड, लोणार, कारंजा, यवतमाळ या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा या ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज राहू शकतो. सोबतच अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, यवतमाळचा आसपासचा परिसर, पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये म्हणजेच नागपूरपासून भंडारा, घोटी, वारशिवनी, गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, ताडोबा, उमरेड हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील, खास करून नागपूरपासून भंडारा, उमरेड, गोंदिया या दरम्यानच्या भागामध्ये. त्यानंतर या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग जर बघितला म्हणजेच या ठिकाणी मुंबईपासून बघूया. मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये ठाणे झालं, पनवेल आहे, नेरळ आहे, अंबरनाथ आहे, खोपोली, पेण, कामशेत, अलिबाग, रोहा हा जेवढा पण परिसर आहे या भागात मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळू शकतो. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर उत्तरेकडे चिपळूण, गोरेगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळेल. पूर्वेकडे ही जी परिस्थिती आहे निवळत चाललेली आहे. सातारा, कराड, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, जत, जामखांडी, वडूज या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगांची दाटी तर मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे, परंतु पावसाचा अंदाज कुठेही आपल्याला म्हणजेच जोरदार पावसाचा अंदाज कुठेही दिसत नाही आहे. या ठिकाणी जो पश्चिमेकडचा परिसर आहे याच भागामध्ये पावसाचा अंदाज किंवा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. कोडोली, सांगली, विटा, कराड, सातारा, वडूज, रायबाग, निपाणी या भागात हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. एकंदरीतच राज्यावरती जो पश्चिम किनारपट्टीचा परिसर आणि महाराष्ट्र आणि विदर्भाचा उत्तरेकडचा भाग या भागातच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. हा होता दिनांक 19 जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.